आमची चळवळ पुढे नेण्यासाठी आम्ही निवडणूक लढवतो, निवडणुकीसाठी चळवळ चालवत नाही, राजू शेट्टी. राज्यात शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्यासाठी राज्यात एक जुलैपासून वसंतराव नाईक शेतकरी कर्जमुक्ती आंदोलन सुरू केलं आहे आणि त्यामध्ये शेतकऱ्यांनी किती कर्ज घेतलं आहे, ते कर्ज न फिटण्याचं कारण सरकारचं धोरण आहे, ते आयात निर्यातीचं धोरण असेल, शेतकऱ्यांच्या मालाचे भाव पाडण्याचे धोरण असेल, त्यामुळे शेतकरी हा कर्जबाजारी झालेला आहे याची माहिती संकलित करून राष्ट्रपती यांना देणार आहे. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करावा यासाठी हे आंदोलन सुरू आहे. ही चळवळ पुढे नेण्यासाठी आम्ही निवडणूक लढवतो. कमी वयापासून या चळवळीमध्ये असून ही चळवळ पुढे नेण्याचं काम या निवडणुकीच्या माध्यमातून करतो. निवडणुकीसाठी आम्ही चळवळ चालवत नाही, तर चळवळ चालवण्यासाठी आम्ही निवडणुकीकडे पाहतो. त्यामुळे यशाचा अपयशाचा परिणाम आमच्यावर कधीच होत नाही. दुधावरचे भाव न वाढल्यास राजू शेट्टी यांनी मंत्र्यांना पेरू न देण्याचा निर्णय घेतलाय. त्याप्रमाणे आमचे कार्यकर्ते ज्या ज्या ठिकाणी मंत्री येतील त्या त्या ठिकाणी आमचे कार्यकर्ते त्यांच्या दौऱ्यात कार्यक्रमात अडथळे आणणे, त्यांना थांबवण्याचे प्रकार सुरू आहेत. रविकांत तुपकर यांनी केलेल्या आरोपानंतर राजू शेट्टी यांनी त्यांच्या उत्तराला प्रत्युत्तर देण्याचं काम माझे कार्यकर्ते करतील, माझं काम ते नाही. अशा किरकोळ आरोपांना मी भीक घालत नाही, मी त्याच्याकडे लक्ष देत नाही, अशी टीका स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष राजू शेट्टी यांनी प्रसार माध्यमांशी बोलताना केली आहे.
एक जुलैपासून महाराष्ट्रामध्ये आम्ही स्वर्गीय वसंतराव नाईक शेतकरी कर्जमुक्ती आंदोलनाला सुरुवात केली आहे आणि जिल्ह्या जिल्ह्यामध्ये जाऊन प्रत्येक शेतकऱ्याचा कर्ज किती आहे, ते कर्ज न फिटण्याचं कारण म्हणजे सरकारचं धोरण आहे. मग ते आयात निर्यातीचं धोरण असेल किंवा कर बाजारपेठेमध्ये हस्तक्षेप करून कर्ज भाव पाडण्याचं धोरण असेल, यामुळं शेतकरी कर्जबाजारी झालेला आहे. त्यामुळे ही सगळी सं माहिती संकलित करून आम्ही देशाच्या राष्ट्रपतींना नेऊन देणार आहोत. आणि महाराष्ट्रामध्ये आज सर्वाधिक आत्महत्या होत आहेत, दररोज जवळपास तेरा आत्महत्या होत आहेत. याचं कारण सरकारचं धोरण आहे. कापूस आयात केल्यामुळं कापसाला भाव नाही, पामतेल आणि सोयाबीन पेंड आयात केल्यामुळं नऊ हजारचा सोयाबीन चार चार हजार ते बेचाळीसशेपर्यंत आला. मका आयात केल्यामुळं येणाऱ्या मक्याच्या पिकाला भाव मिळणार नाही. त्याचबरोबर दूध भुकटी आयात केल्यामुळे दुधाला भाव नाही, कांदा निर्यात बंदी केल्यामुळं कांद्याला भाव नाही, ऊसाचा साखर निर्यात बंदी केल्यामुळं ऊसाचा भाव एक हजारनं कमी झाला. म्हणजे एकूणच सगळ्याच पिकांच्या बाबतीत सरकारनं जी धोरणं राबवली आहेत त्यामुळं शेतकरी कर्जबाजारी झाला आहे आणि त्यामुळे या कर्जाची जबाबदारी केंद्र सरकारनं घ्यावी आणि आमचा सातबारा कोरा करावा अशा प्रकारचं हे आंदोलन आहे. आणि त्या आंदोलनाच्या तयारीसाठी म्हणून मी आज जिल्ह्याच्या दौऱ्यावर आलो.
लोकसभेचे पराभव स्वीकारल्यानंतर आता विधानसभेची तयारी केलेली आहे. तिसरी आघाडी आपण स्थापन करणार आहे.
आम्ही गेल्या अनेक वर्षापासून शेतकरी चळवळीमध्ये काम करतो. मी वयाच्या बावीसाव्या वर्षापासून काम करतोय. आज माझं वय सत्तावन्न आहे आणि ही चळवळ पुढं रेटण्याचा एक भाग म्हणून आम्ही निवडणुकीकडे बघतो. निवडणुकीमध्ये काही निवडणुकीसाठी म्हणून आम्ही कधी चळवळ केलेली नाही, तर चळवळ मजबूत करण्यासाठी निवडणुकीचा वापर करतो. त्यामुळे यशापयशाचा परिणाम आमच्यावर कधीच होत नसतो.
अ, सर, आपण चाळीस रुपये दुधाला दर मिळ मिळावा अशी मागणी केली होती आणि न मिळाल्यास मंत्र्यांना फिरू देणार नाही असं आपण घोषणा केली होती. आपण किती मंत्र्यांना अडवला आपण?
आजही त्या मुद्द्याशी आम्ही ठाम आहोत आणि जिथं जिथं मंत्र्यांचे दौरे चालू असतील त्या त्या ठिकाणी आमचे कार्यकर्ते जाऊन त्या दौऱ्यामध्ये प्रश्न विचारतात, अडवतात, अडथळे आणतात, ते चालूच आहे.
रविकांत तुपकर यांची हकालपट्टी केल्यानंतर त्यांनी गंभीर स्वरूपाचे आरोप केलेले असताना आपल्याकडून कुठलीही प्रतिक्रिया येत नाही. काय तथ्य आहे त्यांच्या आरोपात?
अशा किरकोळ आरोपांना माझे कार्यकर्ते उत्तर देतील, मी देण्याची आवश्यकता नाही आहे.
रविकांत तुपकरनी जे गंभीर आरोप केले तर ते तुम्हाला म्हणजे काय वाटते की ते खरे खोटे?
मी काय सांगितलं की अशा किरकोळ आरोपांना मी भीक घालत नाही, त्याच्याकडे लक्ष देत नाही.
तर तुमच्यासोबत इतके वर्ष ते तुमच्यासोबत राहिले आणि काय अचानक झालं की ते ते या स्टेजला गेले?
मा त्या या प्रश्नावर तेच प्रकाश टाकू शकतील, त्यांनाच विचारा.
Bureau report, S B N Marathi, Buldhana.